नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
कर्जत जामखेड मतदारसंघातील खर्डा येथील श्री क्षेत्र गीते महाराज आणि सीताराम महाराज या दोन गडांवर 9 कोटी रुपयांचा विकास निधी कामाचं भूमिपूजन भगवान गडाचे महंत डॉक्टर नामदेव महाराज यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. खरं तर या संत महात्म्यांच्या गडांची विकास कामे 2 वर्षांपूर्वीच व्हायला पाहिजे होती. मात्र माझ्या विरोधकांनी चांगल्या कामांनाही स्थगिती देण्याचं काम केलं. पण साधू संतांचे काम कोणी थांबू शकत नाही. 2 वर्षांनी का होईना आम्हाला न्याय मिळाल्याने आम्हाला न्यायालयाने न्याय दिलाय, अशी टीका भाजपाचे आमदार राम शिंदे यांच्यावर रोहित पवार यांनी केली आहे.
9 कोटी रुपयेचं भूमिपूजन आजच्या दिवशी झालं. खरं तर हे भूमिपूजन 2 वर्षापूर्वीच झालं.